काजूबी खरेदी करण्याबाबत शासनाने धोरण स्वीकारले. काजू मंडळाच्या माध्यमातून काजूबी खरेदी करण्यासाठी सरकारने मान्यता दिली आहे. मात्र सरकार काजूबीला एकशे पस्तीस रुपये दर देणार असल्याची माहिती मंत्री दीपक केसरकरांनी दिल्यानंतर सरकारच्या या धोरणाला बागायतदारांनी मात्र तीव्र विरोध दर्शवलाय. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी काजूबी दराबाबत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू बागायतदारांशी सरकारच्या धोरणाबाबत बैठक घेऊन चर्चा केली. सावंतवाडी दोडामार्ग काजू बागायतदार संघ आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू बागायतदारांनी सावंतवाडी इंदिरा गांधी व्यापारी संकुलनात आयोजित बैठकीत बागायतदारांनी आपल्या समस्या मांडल्या. यावेळी दीपक केसरकर यांनी काजू खरेदीच्या धोरणाबाबत सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे.
शेवटी असं आहे की योजना कुठली केली तर ती टिकली पाहिजे. एक वर्षामध्ये म्हणजे सोन्याची अंड देणारी कोंबडी असेल तर ती त्याची अंडी घ्यायची की ते कापून खायची हा प्रत्येकाचा विषय असतो. आणि त्याच्यामुळे हे जर महामंडळ तोट्यामध्ये गेलं तर परत शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी महामंडळ उभं करता येणार नाही. त्याच्यामुळे महामंडळाने एकशे पस्तीस रुपये दर जाहीर केला तर तो मार्केटचा दर दीडशेपर्यंत वर जाईल अशी मला खात्री आहे. आणि आज अनेक महिला बचत गटाने आपण बघितलं की आपण आज दोनशे महिला बचत गटांना पैसे दिलेले आहेत, त्यांना काजू कुठून मिळणार? सरकारने हा काजू जो खरेदी केलेला असणार तो बचत गटांकडे गेला तर त्याच्यामधून सुद्धा क्रांती घडू शकते. कॉर्पोरेशन जर लॉसमध्ये गेलं तर उद्या तुम्हाला पुढच्या काजूची खरेदी होणार नाही. त्याच्यामुळे मार्केट स्टेबल ठेवण्यासाठी ह्या कॉर्पोरेशनची निर्मिती झालेली आहे. मी जे काजूचं धोरण ठरवलेलं आहे त्याची अंमलबजावणी खरं तर मागच्या सरकारमध्ये झालीच नव्हती. हे सरकार आल्यानंतर अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि पुढच्या वर्षामध्ये तुम्हाला निश्चितपणे बदल हा या ठिकाणी दिसेल.
सरकारने काजूबी मंडळाच्या माध्यमातून खरेदी करण्यासाठी धोरण स्वीकारले असून प्रति किलो एकशे पस्तीस रुपये दर दिला जाईल अशा स्वरूपातील काजू धोरण आखण्यात आलंय, अशी माहिती दीपक केसरकर यांनी यावेळी स्पष्ट केली. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू शेतकरी, उद्योग, व्यवसाय यांच्या पाठीशी सरकार उभे असल्याचे देखील त्यांनी यावेळी शेतकरी वर्गाला सांगितले. दरम्यान काजू बागायतदार यांनी प्रत्येकी दोनशे रुपये काजू बीला हमीभाव मिळावा अशी मागणी करून सरकारच्या धोरणाला विरोध दर्शवलाय. दोनशे रुपये हमीभाव जर देत नसाल तर शेतकरी लोकसभा, विधानसभा आणि सर्वच निवडणुकांवर बहिष्कार घालेल असा थेट इशाराच शेतकऱ्यांनी सरकारला दिलाय. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या दोनशे रुपये काजूला हमीभाव मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी आठही तालुक्यांमध्ये जोरदार आंदोलन सुरू केलंय.
हमीभाव मागणं हे काय चुकीचं नाही. याचं कारण शेतकरी पूर्णतः बेजार झालेला आहे. कृषी उत्पादनाने एकशे एकोणतीस रुपये खर्च येतो म्हणतो म्हणतात आणि आत्ता सत्तर रुपयापर्यंत, आता तर रेट शंभर रुपयापर्यंत आजच्या घडीला आलेला आहे. तर माझं म्हणणं असं आहे की त सतरा अठरामध्ये जो हमी आयात शुल्क पाच टक्क्यावरून अडीच टक्क्यावर केल्यामुळे लाखो टन, पहिल्या वर्षी साडेपाच लाख टन देशात ब्राझील वगैरे देशामधून निकृष्ट दर्जाचा काजू या दे या जिल्ह्यामध्ये देशामध्ये झाला आला आणि त्यामुळे आमची आमचा जो किलोचा दर होतो फार कमी झालेला आहे. आमचं म्हणणं असं आहे, आयात शुल्क शुल्क दहा टक्के वाढवा, आयात शुल्क दहा दहा ते वीस टक्के करा, म्हणजे परदेशी येणारा काजू तो थांबेल. आणि हा सिंधुदुर्ग जिल्हा देशात महाराष्ट्र हा काजू पुरवठा करणारा देश प्रांत आहे आणि देश महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरी हे चौतीस टक्केपेक्षा जास्त उत्पादन देणारा जिल्हे आहेत. आणि या हा काजू जर नीटप्रमाणे त्याचा ते दर ह्या शेतकऱ्यांना द्यायचा असेल तर आयात शुल्क वीस टक्केपर्यंत वाढणंच गरजेचं आहे. म्हणजे हमी भावाचा पहिल्यांदा प्रश्न येणार नाही. हा हे सिंधुदुर्ग रत्नागिरी हा जिल्हा की बहु भविष्यात भविष्यात संपूर्ण जगाला काजू पुरवेल इतकं पोटेन्शियल आहे. सगळे डोंगर उसाड आहेत. बा बारा ते तेरा ज्यावेळी एकशे सत्तर रुपये दर शेतकऱ्यांना मिळत होता त्यावेळी बारा ते सतरा सत सतरा अठरापर्यंत एक हजार हेक्टर अतिरिक्त लागवड ह्या जिल्ह्यामध्ये झालेली आहे, शिव केवळ सिंधुदुर्गामध्ये. आणि सिंधुदुर्गचा कॅश क्रॉप हा प्रामुख्याने सत्तर टक्के जन जनतेचा कॅश क्रॉप काजू बी हाच आहे. त्याच्यामुळे आयात शुल्क वाढवणे गरजेचं आहे.
दीपक केसरकर यांच्या या भूमिकेला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू बागायतदारांनी तीव्र विरोध केलाय. काजू आयात शुल्क कमी असल्याने परदेशातील काजू येत आहे आणि याचाच बागायतदारांना मोठा फटका बसतोय. कृषी विद्यापीठाच्या धोरणानुसार व स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार प्रत्येक किलोला दोनशे रुपये हमीभाव मिळावा आणि आयात शुल्क वाढवावे असे काजू बागायतदारांनी स्पष्ट केलंय. श्रमिक शेतकरी संघाचे कोल्हापूरचे अध्यक्ष कॉम्रेड अतुल दिघे यांनी देखील पाठिंबा देत आंदोलन सुरू केले. दोडामार्गमध्ये सुरू झालेले आंदोलन आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचू आणि जर का आम्हाला वाढीव हमीभाव मिळाला नाही तर येणाऱ्या सर्व निवडणुकांवर आम्ही शेतकरी शंभर टक्के बहिष्कार घालून सरकारला त्यांची जागा दाखवून देऊ असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय.
दोडामार्गचेच नव्हे तर पूर्ण सिंधुदुर्गातले शेतकरी आज दोनशे रुपये हमीभाव मिळावा यासाठी शासन दरबारी अनेक वेळा अनेक यंत्रणामार्फत आम्ही मागण्या केल्या, परंतु अजूनपर्यंत आम्हाला हमीभावाची गॅरंटी देण्याचं काम कुठच्याही लोकप्रतिनिधी किंवा कुठच्याही संस्थेने केलेलं नाही. तर आमचं म्हणणं असं आहे की आम्ही गेली चार वर्ष हा लढा देतो आहोत. सामान्य शेतकऱ्यांना याचा न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही आतापर्यंत लढलो. आता आता जर बघितलं तर आता नवीन नवीन पेपरमध्ये आता दोन चार दिवसाच्या का तुम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचलं असेल तर सत्ताधारी पक्षाचे काही नेते वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट येत आहे. एक कोणतरी दीडशे रुपये सांगतो, एक कोण पस्तीस एकशे पस्तीस रुपयाने भाव सांगतोय, पण या मंत्रिमंडळातील लो लेवलच्या लोकांमध्ये जर ताळमेळ नसेल तर शेतकऱ्यांना कुठच्या प्रकारे न्याय मिळणार हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आता आचारसंहितेचा कालावधी जवळ आलेला आहे आणि आचारसंहितेच्या कालावधीमध्ये आपल्याला न्याय मिळेल असं आम्हाला वाटत नाही. त्यामुळे आम्ही शेतकरी तुमच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना असं आवाहन करतो की शेतकरी बांधवांनी जोपर्यंत ज्या त्यांच्या ज्या ज्याच्या ज्या गोष्टीवरती आज डोळा आहे ह्या राजकीय नेत्यांचा, ते आपल्याला न्याय देऊ शकतात. त्या इलेक्शनवरती आहे, त्या इलेक्शनवरती आपल्या काजू उत्पादक शेतकरी असतील किंवा इतर कुठचेही शेतकरी असतील त्यांनी बहिष्कार टाकणं, राजकीय त्यांच्यावरती जोपर्यंत असा बहिष्कार टाकून दबाव येत नाही तोपर्यंत आपल्याला सामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही असं आमचं ठाम मत आहे. तेव्हा आम्ही दोडामार्गचे सर्व, निदान मी माझ्या दोडामार्गचं पुरतं सांगतो की दोडामार्गच्या शेतकऱ्यांना आम्ही एकत्रित संघटित करून उद्याच्या होणाऱ्या लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती ज्या काही संस्था स्वराज्य संस्थेच्या इलेक्शन आहेत त्याच्यावरती आम्ही शंभर टक्के आम्हाला जर याच्यात न्याय मिळाला नाही तर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत म्हणजे टाकणार आहोत.
दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यात यावर्षी मोठ्या प्रमाणावर त्रास देत असलेल्या थ्रिप्सी रोगामुळे शेतकरी हवालदिल झालाय. गेली तीन चार वर्ष मोठ्या प्रमाणात या रोगाने डोके वर काढले असून एकंदर येणारा खर्च आणि मिळणारे पीक याचा ताळमेळ बसत नसल्याने दोनशे रुपये हमीभाव मिळालाच पाहिजे अशी भूमिका काजू पिकावरील अभ्यासकांनी मांडली आहे. दरम्यान शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नसल्याबद्दल उबाठा सेनेचे सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार विनायक राऊत शेतकऱ्यांच्या बाजूने रस्त्यावर उतरणार असल्याची भूमिका विनायक राऊत यांनी घेत सरकारला एक प्रकारचा इशाराच दिलाय.
दुर्दैवाने गेल्या वर्षी तर नव्वद आणि पंच्याण्णव रुपयाने काजू खरेदी केली गेली. गोव्यामध्ये का काजूला हमीभाव मिळतो, मग महाराष्ट्राला का मिळत नाही? आंबा काजू बोर्ड महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेला आहे. मी विधान परिषदेमध्ये असताना सुद्धा याच्यावर मी माझे विचार व्यक्त केलेले आहेत. परंतु दुर्दैवाने आंबा काजू बोर्डाला आर्थिक निधी प्राप्त करून नाही दिल्यामुळे ते त्याला स्थिरता जी पाहिजे ती मिळू शकली नाही. त्याचा दुर्दैवाने फटका सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या का काजू बागायतदारांना भोगावा लागतोय. आणि म्हणून अवघ्या एकशे वीस, एकशे दहा ते अगदी नव्वद पर्यंत भाव येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून राज्य शासनाला पुनश्च एकदा आम्ही विनंती करतोय की गोव्याच्या धर्तीवर काजूला पुन्हा एकदा एक.